नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
आज दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी अहमदनगर शहरात नागरदेवळे बुरहाननगर जवळ सुलतान पान शॉपचा भव्य उद्घाटन समारंभ संपन्न झाला. नगरच्या सुलतान पान शॉपचे उद्घाटन संदीप कर्डिले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब हे होते. नागरिकांसाठी पहिले सुलतान पान शॉप सुरू करण्यात आले. शॉपचे संचालक रफिक शेख व चांद शेख यांनी सर्वोत्कृष्ट आणि अत्यंत दर्जेदार मिठा मसाला पानांचा स्वाद खऱ्या पानरसिकांच्या परिवारापर्यंत पोहोचवण्याचा विडा उचलून हे सुलतान पान शॉप सुरू केले आहे. यावेळी मारुती नाना घाडगे, पैलवान संदीप कर्डिले, उद्योजक महेश भाऊ झोडगे, सागर निमसे, संदीप पानमळकर, सय्यद शेख, अझीम शेख, समीर शेख, जमीर शेख, सय्यद बाबा, तन्वीर शेख, असिफ शेख, जावेद शेख, मुनीर शेख, गंजूबाई शेख आदी मान्यवर उपस्थित होते. नागरदेवळे गावातील सर्व नागरिकांनी रफिक शेख आणि चांद शेख यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
आज नागरदेवळे व बुऱ्हाणनगर व्हिडिओकॉन कंपनी शेजारी आज सुलतान पान शॉप व आईस्क्रीम पार्लर याचं या ठिकाणी माननीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या हस्ते आज उद्घाटन झालेलं आहे. त्या प्रसंगी उपस्थित मान्यवर नागरदेवळेचे युवा नेते, बेलेश्वर कंस्ट्रक्शनचे अध्यक्ष महेश भाऊ झोडगे ते या ठिकाणी उपस्थित आहे. आमचे मित्र सागरजी निमसे, त्याचप्रमाणे प्रीतम हॉटेलचे मालक मारुती नाना धाडगे, त्याचप्रमाणे संदीपजी पानमळकर सर, आमचे मित्र अजित शेख हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत व बुऱ्हाणनगरमधील असतील किंवा नागरदेवळे परिसरातील असतील सर्व आमचे मित्र या पान शॉपचे आणि आईस्क्रीम पार्लरचे मालक रफिक शेख, त्याचप्रमाणे चांद शेख यांच्यावर प्रेम करणारे सर्व मित्रवर्ग या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण पाहतो की गेल्या अनेक वर्षापासून या भागामध्ये ते पान शॉप चालवतात आणि उत्कृष्ट प्रकारची सेवा ते ग्राहकांना त्या ठिकाणी पुरवतात. पानाचा व्यवसाय असेल किंवा आईस्क्रीमचा व्यवसाय असेल, ते खूप चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी करतात आणि वेगवेगळ्या भागातील लोक या ठिकाणी पान खाण्यासाठी, आईस्क्रीम खाण्यासाठी नक्कीच आवर्जून या ठिकाणी उपस्थित असतात. आमच्या या दोन्ही मित्रांनी मोठ्या जिद्दीने आणि चिकटीने गरिबीवर मात करत त्या ठिकाणी पान शॉपचा व्यवसाय खूप मोठा वाढवला आणि आज चांगल्या ठिकाणी प्रगती करतायत. त्यांच्या पाठीमागं नक्कीच त्यांच्या आईवडिलांचे आशीर्वाद व त्याचप्रमाणे नातेवाईकांचे आशीर्वाद ते आहे. ते असल्यामुळंच ते या व्यवसायामध्ये यशस्वी होत गेले आहे. परंतु आज या ठिकाणी आपण पाहतो की त्यांनी एक पाऊल पुढे टाकत या आईस्क्रीम पार्लर व पान शॉपचं त्यांनी त्या ठिकाणी भव्य असं मोठं शॉपमध्ये रूपांतर केलं. चांगल्या प्रकारचं नवीन दालन त्या ठिकाणी आज त्यांनी उघडलेलं आहे. मी आमच्या कर्डिले परिवाराच्या वतीने, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व मान्यवरांच्या वतीने मी या व्यवसायासाठी त्यांना हार्दिक अशी शुभेच्छा व्यक्त करतो व पुढील उत्तरोत्तर प्रगती नवीन वर्षामध्ये त्यांची हो व एका शाखेच्या आणखी 2-3 शाखा हो, एवढंच त्या ठिकाणी मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो व थांबतो. धन्यवाद.
आपणा सर्वांना माहीत आहे की आपलं नगर आणि भिंगार किंवा नागरदेवळं किंवा बुऱ्हाणनगर म्हटलं तर आपलं हा परिसर हा वेगवेगळ्या गोष्टींसाठी शौकीन आहे. कोणी वड्याचं शौकीन, कोणी पानाचं शौकीन. तसंच आमच्या या नागरदेवळे गावामध्ये ज्यांनी अत्यंत शून्यातून एक पान सुपारीचा व्यवसाय सुरू केला, या तुम्ही आत्ता पाहताय की या भाभी किंवा हे त्यांचे दोन मुलं आहेत, मिस्टर आहेत, त्यांनी आत्तापर्यंत जवळजवळ मी पाहतोय तर 20 वर्षापासून या ठिकाणी अत्यंत साध्या टपरीमध्ये या ठिकाणी या व्यवसायाला सुरुवात केली होती. परंतु कुठलाही व्यवसाय असो, आपणा सर्वांना माहीत आहे का त्या व्यवसायामध्ये चिकाटी, हातोटी आणि नम्रता ह्या गोष्टी हव्या असतात. तर या कुटुंबाने या परिसराला अत्यंत चांगल्या परिचित असलेला तुम्हाला माहिती आहे की बा आपण त्यांना भाभी म्हणतो, त्या जरी मावशी काकू असल्या परंतु आपल्या परिसरात भाभी म्हणूनच त्या प्रसिद्ध होत्या. आणि त्यांच्या जर आपण आलो पानाच्या या व्यवसायावर तर भाभीच्या टपरीवरचेच काही गोष्टी सर्व लोकांना आवडायला लागल्या आणि त्यांनी तो व्यवसाय इतका चिकाटीने आणि हातोटीने केला आणि नम्रतेने का 20 वर्षामध्ये त्यांच्यानंतर त्यांच्या मुलांनी या व्यवसायात या ठिकाणी आईकडून आणि वडिलांकडून ती शिकवण घेतली आणि अत्यंत चांगल्या अशा उज्ज्वल अशा पद्धतीने हा व्यवसाय सुरू झाला. नुकतंच आपणा सर्वांना माहीत आहे की आपल्या या राहुरी नगर मतदारसंघाचे आदरणीय माजी मंत्री कर्डिले साहेब यांनीसुद्धा या कार्यक्रमाला शुभेच्छा आणि भेट दिली. त्याचप्रमाणे युवा नेते संदीपजी कर्डिले, नागरदेवळे परिसरातील मारुतीनाना धाडगे, महेशजी जोडगे असो, या परिसरातील इतरही मान्यवरांनी या ठिकाणी यांच्या या व्यवसायाला, पुढील व्यवसायाला शुभेच्छा दिल्या. कारण त्यांनी जसं आपण म्हणतो ज्ञानदेवी रचला पाया तुका झालाशी कळस, त्याप्रमाणे या त्यांच्या आईनी आणि वडिलांनी सुरू केलेल्या व्यवसायाला मुलांनी कळसाचं स्वरूप दिलं. असं सुंदर अशी या ठिकाणी या व्यवसायाची भरभराट झाली. त्याबद्दल संपूर्ण नागरदेवळे परिसराच्या वतीने, या परिसरातील सर्व ग्राहकांच्या वतीने मी संदीप पानमळकर या कुटुंबाला, यांच्या व्यवसायाला, संपूर्ण आयुष्याला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
I just wish he knew.